गेल्या काही दिवसांपूर्वी ना अद्विकची तब्येत खराब झालेली, म्हणजे त्याला अचानक हाय डिग्री फीवर यायला लागला, कोल्ड कफ चालू झालं. आम्ही रेग्युलर डॉक्टरांकडे व्हिजिट्स केल्या, ताप काही उतरत नव्हता. मग त्यांनी ॲडमिशनचं आम्हाला सजेस्ट केलं, पण आम्ही आधी विलिंग नव्हतो, कारण हॉस्पिटलमुळे नक्कीच अद्विक खूप जास्त इरिटेट होणार होता, ते मलाही माहिती होतं. पण मग नंतर काही ऑप्शनच राहिला नाही, म्हणून मग आम्हाला त्याला हॉस्पिटलाइज करावं लागलं. आणि हॉस्पिटल केल्यानंतर मग ते IV कॅन्युलेशन, ते ब्लड कलेक्शन, ते IV fluids, त्याच्याने तो अजून इरिटेट झाला, पण ताप कमी होत नव्हता. त्याच्यामुळे मग आम्ही डिस्चार्जही घेऊ शकलो नव्हतो. थर्ड डेला त्याला थोडंसं बरं वाटलं, मग आम्ही त्याला घरी आणलं आणि जेव्हा घरी आणलं ना तेव्हा तो खाऊ पिऊ लागला आणि नॉर्मल झाला. पण मला ॲज अ आई म्हणून एवढं गिल्ट वाटत होतं तेव्हा की मी काम सोडून देऊ का? पण मग नंतर असं वाटतं की नाही, मी जे काही करते ते त्याच्यासाठीच करते, त्याने पुढे जाऊन सक्षम व्हावं म्हणून करते. कदाचित मोठा झाल्यावर अद्विक प्राऊड फील करेल की हां, आपल्यासाठी आपल्या आईने काहीतरी केलं आहे. आणि ऑब्व्हियसली हे आहेतच, पण मला असं वाटतं माझ्या पण स्वतःच्या काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहेत. आता माझ्यासारखे भरपूर वर्किंग मदर्स असतील, त्यांना नक्कीच असं गिल्ट असेल, मन खात असेल. समोरच्याला वाटतं अरे किती प्रोफेशनल आहे, पण नाही, ती आतून एक आईच असते आणि आईलाच माहिती असतात की ती तिच्या बाळाला जेव्हा घरी ठेवून येते तेव्हा तिच्या मनाला किती वेदना होतात. त्याने खाल्लं असेल का, तो काही खेळत असेल की नाही, झोपला असेल की नाही, माझी आठवण काढत असेल का, हे सगळे प्रश्न मनात.